आणि दुसरीकडे सातारला जी एमआयडीसी लगत होऊ शकते होऊ शकली म्हणजे झाली असती किंवा जी एमआयडीसी व्हावी म्हणून शिक्के त्याच्यावर ठेवले होते, त्याला विरोध करून, त्याला मोर्चे काढून, त्याला कलेक्टरांच्या इथं जाऊन निवेदन देऊन आणि शेवटी सगळ्यात म्हणजे विधान परिषदेमध्ये प्रश्न मांडून तिथं मंत्र्यांकडनं उत्तर घेऊन एमआयडीसी सातारची देगावची कुणी घालवली याचं उत्तर महाविकास आघाडीच्या उमेदवारांनी आणि महाविकास आघाडीनं सातारकरांना दिलं पाहिजे आणि मग सातारकरांनी मतदान केलं पाहिजे असं मला तरी स्पष्ट वाटतंय. त्यामुळं याचा विचार आणि याचा प्रचार जो आहे तो तुम्ही सगळ्यांनी केला पाहिजे. आज सातारला एमआयडीसी झाली पाहिजे यासाठी आम्ही प्रयत्न करतोय. आज निगडी आणि वर्णे या दोन्ही एमआयडीसी ना विरोध झाले, पण आजपर्यंत या विरोधाला डावलून फडणवीस साहेब तिथं आहेत. आम्ही ताकद लावली, देवेंद्र फडणवीसांनी आजपर्यंत तिथले शिक्के उठवून दिलेले नाहीत. आम्हाला शेतकऱ्यांची बागायत जमीन घ्यायची नाही, आम्हाला कुठेही शेतकऱ्यांवर अन्याय करून एमआयडीसी तिथं करायची नाही. पण जो डोंगरी भाग आहे, ज्या डोंगरामध्ये काहीच उगवू शकत नाही, जिथं पाणीच जात नाही शेतीसाठी, अशी जागा तिथली जी आहे ती अक्वायर करून घेण्यात यावी, अशा पद्धतीची आमची भूमिका वर्णे आणि निगडीच्या एमआयडीसी बद्दल आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी पण घाबरायचं काही कारण नाही. तुमच्या पिकाऊ ज्या जमिनीतनं तुम्हाला पिकं मिळतात, ज्या जमिनी तुमच्या पाण्याखाली आहेत, ओलिताखाली आहेत, त्या जमिनी अजिबात घेतल्या जाणार नाहीत. पण ज्या जमिनी डोंगराळ आहे, जिथं खडकाळ आहे, तिथं पाणीच नाही, जिथं वर्षानुवर्ष शेती होऊ शकले नाही, अशा जमिनी चांगली किंमत देऊन शासन त्या ठिकाणी पुढच्या ह्याच्यामध्ये घेईल आणि सातारची एमआयडीसी शंभर टक्के निगडी आणि वर्णे या परिसरामध्ये होईल याची खात्री मी आपल्याला या आपल्या मेळाव्याच्या निमित्तानं देऊ इच्छितो. आणि हे आपण सगळ्यांनी सातारकरांपर्यंत पोहोचवलं पाहिजे की आज विकासाचं जी लोक बोलतात आणि विकासाबद्दल जी सांगतायत त्यांनी सातारचं केवढं मोठं नुकसान केलंय हे कुठेतरी सातारकरांपुढे आलं पाहिजे की माझी या निमित्तानं हे सगळं सांगण्याची भावना होती. त्यामुळे ह्याचा पण आपण सगळ्यांनी प्रचार प्रसार करावा. आज साताऱ्यामध्ये रस्ते, पिण्याच्या पाण्याचे विषय असू देत, अगदी आता नवीन नगरपालिकेची इमारत होती आहे, म्हणजे सगळ्या गोष्टीला राज्य सरकारनं भरभरून निधी दिलाय. आज कासचं काम अर्धवट राहिलं, त्याला सुधारित प्रशासकीय मान्यता देऊन तेवढाच निधी, चाळीस कोटीचा निधी त्यावेळेला आपल्याला राज्य सरकारनं अजितदादांनी आपल्याला दिला. ही वस्तुस्थिती आहे. आज साताऱ्यामध्ये पंचवीस कोटी रुपये आपल्याला पहिल्या टप्प्यामध्ये कॉन्क्रीटचे रस्ते करायला देवेंद्र फडणवीसांनी दिले, हे लक्षात आपण घेतलं पाहिजे. आज शाहूपुरी, विलासपूर, शाहूनगर, पीरवाडी हा सगळा भाग आपल्या हद्दवाढीत आला. आज हद्दवाढ झाल्यानंतर त्या भागाच्या याच्यासाठी जो लागणारा निधी आहे सगळा निधी हा राज्य शासनाच्या माध्यमातून एकनाथ शिंदे साहेब, देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून आपल्याला सातारकरांना मिळालंय. हे आपण सगळ्यांनी कुठेतरी लक्षात घेतलं पाहिजे. एवढा विकास, एवढी कामं, एवढी प्रगती साताऱ्याची आज सुरू आहे. मेडिकल कॉलेज ही नुसतीच घोषणा होती, मेडिकल कॉलेजची जागा ताब्यात घेण्यात आली, त्याच्यानंतर काहीच हालचाल मेडिकल कॉलेज बद्दल झाली नव्हती. ज्या वेळेला सरकार बदललं, ज्या वेळेला एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाले, ज्या वेळेला देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्री झाले, त्यावेळेला खऱ्या अर्थानं मेडिकल कॉलेजला लागणारी आर्थिक तरतूद आणि मेडिकल कॉलेजच्या कामाबद्दलचा निर्णय झाला आणि मेडिकल कॉलेजचं काम सुरू झालं. ही वस्तुस्थिती पण सातारकरांनी लक्षात घेतली पाहिजे. मेडिकल कॉलेज नुसतं शिकण्यापुरतं नाहीये, या मेडिकल कॉलेजचा सातारच्या आर्थिक सगळ्या याच्यावर फार मोठा परिणाम होणार आहे, हे आपण लक्षात घ्या. नुसतं मुलं येतील, शिकतील आणि आमचं सातारला मेडिकल कॉलेज आहे एवढ्या पुरतं नाही, तर ज्यावेळेला मुलं ज्यावेळेला सगळं उभं राहील त्यावेळेला खऱ्या अर्थानं आर्थिक जी काही सातारची बाजारपेठ आहे किंवा आर्थिक जी काही घडी आहे ती फार मोठ्या प्रमाणावर बदलली जाणार आहे. हे आपण सातारकर म्हणून, शहरवासी म्हणून लक्षात घेतलं पाहिजे. त्याचा आज तुम्हाला फायदा वाटत नसेल किंवा आज ते कुठं कुठं आपल्या सिव्हिलच्या याच्यामध्ये मुलांना बसवतात आणि तिथं कॉलेजचे जे आहे त्या बॅचेस चालतात, ज्यावेळेला हा सगळा प्रकल्प उभा राहील त्यावेळेला खऱ्या अर्थानं हा प्रकल्प सातारच्या आर्थिक प्रगतीवर काय परिणाम करतोय हे तुम्हाला सगळ्यांना शंभर टक्के दिसत, हे आपण सगळ्यांनी लक्षात घेतलं पाहिजे. दुसरा विषय पर्यटन. आज पन्नास कोटी रुपयाचा पर्यटना पर्यटनसाठी किंवा सातारला कास वगैरे या सगळ्या विभागासाठी आज एक तर रस्ता तुम्ही बघताय कासचा, एवढा सुंदर रस्ता मला वाटतंय महाराष्ट्रामध्ये कुठे नाही. मी स्पष्ट झालं, एवढा सुंदर आणि एवढा चांगला निसर्गरम्य रस्ता तुम्हाला महाराष्ट्रामध्ये कुठे बघायला मिळणार नाही. आज तिथून पुढे जाऊन उन्हाळ्याला एमटीडीसी कडनं पन्नास कोटी रुपयाचा प्रकल्प मंजूर करून आज वॉटर स्पोर्ट्स इथं सुरू झाले. तुम्ही उद्या म्हटलं तर उद्या जावा, तिथं सगळं चालू आहे.
आणि वर्षभरामध्ये अजून डेव्हलप होणार आहे. इथं सुरुवात आहे. याला अजून हा प्रकल्प जो आहे वॉटर स्पोर्ट्सचा किंवा पर्यटनासाठी जी चालना मिळण्यासाठी जो प्रयत्न झालाय हा फार मोठा प्रकल्प आहे. वर्षभरामध्ये तिथं अनेक नवीन नवीन गोष्टी येणार आहे. आज सुरुवात करायची होती म्हणून निवडणुका आचारसंहिता याच्या आधी हा प्रकल्प सुरू झाला पाहिजे म्हणून पहिल्या टप्प्यामध्ये काही गोष्टी सुरू झाल्या. त्याच्या अजून अनेक फेजेस आहेत, अनेक टप्पे आहेत की ज्याच्यामध्ये या वॉटर स्पोर्ट्सचं जे आहे ते हे होणार आहे. आणि जसं आपण गोवा किंवा जसं आपण केरळामध्ये हाऊस बोट बघतो, जसं आपण काश्मीरला त्या लेकवरचे हाऊस बोट बघतो, अगदी तशा किंवा त्याच्यापेक्षा पण अद्ययावत हाऊस बोट, क्रूज बोट तिथे येणार आहे की ज्याच्यामध्ये आपण जाऊन राहू शकतो. चार चार बेडरूमच्या हाऊस बोट येणार आहे की त्यात तुम्ही जाऊन राहू शकता. तिथं जे काय असेल ते जेवण वगैरे सगळं अशा पद्धतीनं हा प्रकल्प जो आहे तो घेण्यात आलाय, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आणि हे राज्य सरकारनं आपल्यासाठी केलंय. आज आमदार म्हणून प्रयत्न केले आम्ही म्हणून आपल्याला दिलं आणि कुणी दिलं तर देवेंद्र फडणवीस, अजितदादा आणि एकनाथ शिंदे साहेबांनी दिलं, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आणि म्हणून महायुतीचं मी जे म्हणतोय की आपण सगळ्यांनी मागं का राहिलं पाहिजे, तर आपल्याला एवढं सातारकरांसाठी साताऱ्यासाठी दिलंय, अजून भरपूर आपल्याला मिळणार आहे. त्यामुळं आपल्याला सगळ्यांना त्या पद्धतीने ताकदीनं पक्षाचं काम या निवडणुकीमध्ये करणं गरजेचं आहे. आणि म्हणून जे काही स्थानिक पातळीवरचे विषय किंवा काही लोक नुसतं असे काही नाही लोक म्हणण्याचे गैरसमज किंवा राजकीय दृष्ट्या आमचं काहीतरी स्वार्थ आहे आणि राजकीय दृष्ट्या आम्हाला काहीतरी स्वार्थी हे करायचंय म्हणून आम्ही एकामेकाचा प्रचार करतोय. माझी निवडणूक तर अजून पुढे आहे, माझ्या निवडणुकीच्या वेळेला माझी उमेदवारी वगैरे हा विषय अजून पुढे यायचा आहे, त्याचं कुठेही न करता आम्ही भारतीय जनता पार्टी आणि फक्त पक्षाचे प्रामाणिक पदाधिकारी आहोत. पक्षानं आम्ही टाकलेला शब्द तंतोतंत पाळला, पक्ष नेतृत्वानं पाळला, विचारलं नाही की तुमची लोकसंख्या किती, सातारा नगरपालिका आहे, मेढा नगरपंचायत आहे, तर त्याचा किती आपल्याला असला काही हिशोब लावला नाही. जो निधी मागितला तो निधी त्या कामावर टाकला आणि ती कामं आम्हाला दिली, सातारकरांना दिली. म्हणून आपल्याला आपल्या पक्षाबरोबर ज्यांनी आपल्याला ताकद दिली त्यांना आता परत लोकसभेमध्ये ताकद देण्याचं काम आपल्याला करायचंय, हे आपण सगळ्यांनी लक्षात ठेवा आणि त्याप्रमाणे कामाला लागा. आज तुम्ही इथं आलेला असताना नगर विकास आघाडीचे पदाधिकारी म्हणून आला असाल, सातारा विकास आघाडीचे पदाधिकारी आला असाल किंवा अन्य पक्ष शिवसेना किंवा इतर पक्षाचे मनसे वगैरे, पण माझी एकच विनंती आहे की आता इथून जाताना आणि उद्यापासून काम सुरू करताना महायुतीचे पदाधिकारी म्हणून आता तुम्ही सगळ्यांनी काम केलं पाहिजे. स्थानिक जो काही विषय आहे तो निवडणुकीच्या बंधनापर्यंत बाजूला ठेवून स्थानिक किंवा आपलं जे काही पूर्वी झालं त्या गोष्टी होणार नाही त्याची खबरदारी आम्ही नक्की घेऊ. मी असं म्हणत नाही की तो विषय बाजूला ठेवा म्हणजे नगरपालिकेबद्दल चर्चाच करायची नाही, पण ह्या गोष्टी परत घडणार नाहीत. संघर्ष जो आहे तो असा टोकाला जो मध्यंतरीच्या काळात गेला होता त्या टोकाला जाणार नाही याची नक्कीच आम्ही पक्षाच्या माध्यमातून भारतीय जनता पार्टी म्हणून आम्ही त्याच्याबद्दल योग्य निर्णय घेऊ आणि पुढची वाटचाल योग्य पद्धतीनं सातारच्या विकासासाठी, सातारच्या भविष्यासाठी आम्ही सर्वजण मिळून करू. आज माझी आपल्याला एवढीच विनंती आहे की आता सगळ्यांनी आपापल्या प्रभागामध्ये तुम्हाला जे माहित आहे त्याप्रमाणे कामाला लागा. कुणीतरी येईल सांगल मग आपण बाहेर पडू वगैरे हे आता कुणी डोक्यात ठेवू नका. थांबायचं काही कारण नाही. एकोणतीस तारखेला पंतप्रधानांची सभा कराडला आहे. सगळ्यांनी मोठ्या संख्येनं सभेला उपस्थिती दाखवायची आहे. पंतप्रधान आपले विचार मांडण्यासाठी मोदीजी इथे येतात, त्यांना बघायचा ऐकायची संधी ही आपल्याला सातारकरांना मिळते. हे आपलं सगळ्यांचं भाग्य आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. सातारकरांना स्वाभिमान आहे का नाही याचा पण काहीतरी सातारकरांनी काहीतरी विचार केला पाहिजे. सातारकरांना सातारचा किंवा सातारकरांचा काय स्वाभिमान आहे का नाही? काल सातारकरांचा स्वाभिमान सगळ्यांनी कुठेतरी घाण टाकलाय का आपण नुसतेच बाहेर नाही येऊन सातारा म्हणून राहिलो, आपल्याला काय आपलं आहे, आपला काय स्वतःचा स्वाभिमान स्वतःचा काय आहे का नाही? का दरवेळेला आपण ऐकायचं बाहेरचे सगळे स्वाभिमान सगळ्यांना बाहेर बाहेरचं ना आणि आमचं काय तर आम्हाला काहीच नाही. याचा पण विचार केला पाहिजे की सातारचा स्वाभिमान सातारकरांनी राखला पाहिजे, आपल्याला पण आपला स्वाभिमान राहिला पाहिजे. बाहेरच्यांनी येऊन आपल्याला स्वाभिमानाची भाषा सांगायची आणि स्वाभिमान शिकवायचा, एवढी वाईट अवस्था सातारकरांची झाली आहे का, किंवा एवढं हे म्हणजे सातारकर एवढे हे झाले का असं मला तरी वाटतं. प्रत्येक वेळेला कुठलीही निवडणूक आली की कुठं तरी स्वाभिमानाची भाषा येते. आपण आम्ही पण इथं जन्मलोय, आमचे आई वडील इथं आहेत, आमची पिढी इथे गेली, हे हरिसाहेबांपासून किंवा त्यांच्या आधीपासून आमचे घरं दारं सगळं आम्ही इथं लहानाची मोठं झालो, इथल्या शाळेमध्ये शिकलो, इथं आम्ही आज राहतोय आणि आमचा शेवट पण इथंच होणार आहे. आम्हाला सातारकरांना येऊन बाहेरच्यांनी आम्हाला स्वाभिमान शिकवायला ही दुर्दैवाची गोष्ट आहे. आणि एवढं तर मला वाटतं सातारकर काय कमकुवत नाहीये, ती सातारकरांनी पण आता दाखवून देण्याची वेळ आली असं मला वाटतंय. मगाशी फक्त धैर्यशील कदमांनी एक विषय मांडला, त्याच्यावर फक्त मला जे वाटतं ते मी बोलतो. की आता सध्या आरोप चाललाय की भाजप पक्ष फोडतोय, तर ताई माझं म्हणणं आहे तुम्हाला तुमचा पक्ष सांभाळता आला नाही तर त्यात भाजपचा काय दोष आहे? तुमची माणसं तुम्हाला सांभाळता आली नाही तर भाजपचा काय दोष आहे?
साधं सोपं राजकारणाचं गणित आहे. आम्हाला देश चालवायचा आहे, आम्हाला सत्ता पाहिजे. शेवटी देश तुम्ही कधी चालवू शकता, राज्य तुम्ही कधी चालवू शकता, तुम्ही सत्तेत आलात तर. सत्ता मिळवण्यासाठी किंवा सत्तेचं ज्या वेळेला जी काही आता लोकशाहीमध्ये निवडणुकांमधनं काय असेल ते सत्तेचा निर्णय होतो, मग ते टिकवण्यासाठी किंवा ते मिळवण्याच्या ह्याच्यामध्ये जसं आपण म्हणतो साम दाम दंड भेद, ही सगळी नीती जी वापरली गेली पाहिजे, इतिहासात पूर्वजांनी आपल्याला सांगितले आहे. पण हे वापरत असताना तुमचा पक्ष जर तुम्हाला टिकवून ठेवता आला नाही किंवा तुमच्या पक्षाच्या पदाधिकाऱ्यांचा, आमदारांचा तुमच्यावर विश्वास राहिला नाही तर भाजपला दोष द्यायचं काय कारण नाही. आम्ही काय घरात येऊन भाजपची लोक आमदारांना काय अगदी मिठ्या मारून, त्यांचे पाय बांधून, हात बांधून आम्ही त्यांना काय घेऊन गेलो तर काय ते त्यांचा निर्णय घेऊन बाहेर पडले. मग शिवसेनेतनं बाहेर पडले असेल, राष्ट्रवादीतनं बाहेर पडले असतील, आता काहीतरी तर तिथं बिनसत होतं, काहीतरी तर तिथं खटकत होतं म्हणून बाहेर पडले. हे झालं, काही जरी झालं तरी आपण ह्याच्या पलीकडे जाऊन आज एकशे दहा एकशे पंधरा आमदार ज्या भाजपचे होते, आम्ही सगळेजण, आम्हाला कुणाला मंत्रिपदाचे विषय आमचे आलेच नाही, तरी आम्ही का बसलो, कुणी भाजपच्या एका पण आमदारानं ऊकाचूक केली नाही. मुख्यमंत्री आम्हा आम्ही ज्यावेळेला सागर बंगल्यावर होतो डीसीएमच्या, आम्हाला असंच वाटत होतं की देवेंद्र फडणवीस गेले आता मुख्यमंत्री पदाची शपथ घ्यायचं त्यांचं होईल. आम्ही सगळे, मी, राहुल नार्वेकर आणि राणा जगजित सिंग पाटील, आम्ही तिघं एकत्र होतो. आम्ही चहा प्यायला गेलो. आता म्हटलं हे बंगल्यावर तिकडे गव्हर्नरच्या गेले तर आपण चहा पिऊ आणि परत येऊ. तिथे टीव्हीवर गेल्यानंतर कळालं की एकनाथ शिंदे साहेबांचं नाव हे मुख्यमंत्री पदासाठी जाहीर झाले. म्हणजे अक्षरशः काय घडलं की आम्हाला कुणालाच इथं बंगल्यामध्ये तिथं असून पण, फडणवीस साहेबांच्या इथं असून पण आम्हाला कळालं नाही. पण सांगायचं हेतू एकच आहे की एकशे दहा एकशे पंधरा आमदार असताना पण मुख्यमंत्री पद शिवसेनेला भारतीय जनता पार्टीने दिलं. म्हणजे सत्ता किंवा सत्ता ताब्यात राहिली पाहिजे ही भावना भारतीय जनता पार्टीची नव्हती, नाही. भारतीय जनता पार्टीची हीच भावना होती की कुठेतरी राज्यामध्ये एक चांगलं सरकार यावं आणि चांगल्या पद्धतीनं राज्याचा कारभार व्हावा, मोदीजींचं जे विचार आहेत ते राज्यामध्ये नीटनेटके राबवले जावे, या भावनेतनं तो निर्णय झाला आणि त्याप्रमाणे सरकार झालं. आज मोठी संख्या असून पण भारतीय जनता पार्टीचे आमदार हे पक्ष नेतृत्वावर विश्वास ठेवून शांत बसले. कुठेही भारतीय जनता पार्टीचा आमदार मी पक्ष सोडतो, मी नाराज आहे किंवा मला हे मान्य असलं काही नाही. पक्ष नेतृत्वावर तेवढा विश्वास आमचा त्या दिवशी पण होता, आज पण आहे आणि उद्या पण असणार आहे. त्यामुळे जे आरोप करतात की आमचे पक्ष फोडले, तर तुम्हाला तुमची लोक सांभाळता आली नाही, तुम्हाला तुमच्या लोकांचा विश्वास टिकवून ठेवता आला नाही, म्हणून तुमचे पक्ष फुटले. दुसऱ्याला दोष देण्याचा आणि भारतीय जनता पार्टीला आरोप करण्यामध्ये काही अर्थ नाही. ही वस्तुस्थिती आपण सुद्धा सगळ्यांनी लक्षात घेतली पाहिजे. आणि म्हणून माझी आपल्याला विनंती आहे की सातारा शहराचं जे काही नियोजन आहे हे योग्य पद्धतीनं सगळ्यांनी, प्रमुख पदाधिकारी आहेत, नगरसेवक आहेत, सगळ्यांनी बसून योग्य पद्धतीनं करा. आम्ही सगळे प्रचारामध्ये आहोत, सगळे प्रचार करतोय आणि तुम्ही पण तुमच्या तुमच्या प्रभागामध्ये, वॉर्डामध्ये जे काही प्रचार आहे तो नीटनेटक्या पद्धतीनं आणि प्रभावीपणे केला पाहिजे. प्रत्येकापर्यंत पोहोचलं पाहिजे. बाहेर कोण आहे, कुणाला आणायला लागेल कुठनं, एवढ्या बारकाईपर्यंतच्या गोष्टी सगळ्यांनी बघणं गरजेचं आहे. तर तर आपण जे मताधिक्याची भाषा करतोय ती आपण गाठू शकतो. आता इथं येऊन भाषण करून सकाळी परत सुनील काटकरचा फोन येतोय का कुणाचा फोन येतोय याची जर वाट बघत बसला तर मताधिक्याची भाषा करण्यामध्ये अर्थ नाही, हे मी अगदी स्पष्टपणे सांगतो. त्यामुळे सगळ्यांनी नीटनेटकं जसं आपण नगरपालिकेला काम करतो तसंच काम सगळ्यांनी करावं एवढी विनंती या मेळाव्याच्या निमित्तानं करतो. आणि परत एकदा आपल्याला तेच सांगतो की लोकसभेची निवडणूक आहे आणि देशाचा विषय हे लक्षात ठेवा आणि त्याप्रमाणे काम करायला सुरू करा, एवढंच सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बाबासाहेब आंबेडकरांचा.
या.